नमस्कार मित्रांनो, मी नितीन गळवे. आज आपण लॉ सीईटी दोन हजार चोवीससाठी सामान्य ज्ञान या टॉपिकमधील M C Q part five बघणार आहे. त्याचबरोबर बघा, मॉक टेस्ट ज्या आहेत त्या दोनशे नव्याण्णव रुपयाच्या आहेत, पण विद्यार्थ्यांना आपण त्या शंभर रुपयाला देतो आहे. ज्या विद्यार्थ्यांना या मॉक टेस्ट हव्या आहेत त्या विद्यार्थ्यांनी खालील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर संपर्क करू शकतात आणि मॉक टेस्ट घेऊ शकता. ठीक आहे, तर बघूया, तैनाती फौजेची स्थापना कोणी केली? लॉर्ड वेलस्ली यांनी तैनाती फौजेची स्थापना केली. नाविक सेनेचे बंड केव्हा झाले? नाविक सेनेचे बंड इसवी सन एकोणीसशे सेहेचाळीसला झाले. मेगॅस्थेनिस कोणाचा राजदूत होता? मेगॅस्थेनिस हा राजदूत सेल्युकस निकेटरचा होता, जो चंद्रगुप्त मौर्यच्या दरबारात होता. त्याचबरोबर इंडिका हा जो ग्रंथ आहे तर तो मेगॅस्थेनिसने लिहिलेला आहे. ठीक आहे, त्याचबरोबर बघा, तेनालीराम कोणाच्या दरबारात होते? कृष्णदेवराय याच्या दरबारात तेनालीराम होते. आईने ए अकबरी, अकबरनामा या सुप्रसिद्ध ग्रंथाचा कर्ता डॅश डॅश हा होता. अबुल फजल याने हे ग्रंथ लिहिले आहेत, आईने अकबरी आणि अकबरनामा. त्यानंतर बघा, गांधीजी आपले राजकीय गुरु कोणास मानत होते? तर गोपाळकृष्ण गोखले यांना गांधीजी आपले राजकीय गुरु मानत होते. विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी केला? लॉर्ड डलहौसी. लॉर्ड डलहौसी यांनी विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा केला आहे. बालमजुरीविरुद्ध जागतिक दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? बारा जूनला साजरा केला जातो बघा, बालमजुरीविरुद्ध जागतिक दिवस. खुदाई खिदमतगार या संघटनेची स्थापना डॅश डॅश यांनी केली. खान अब्दुल गफार खान यांनी खुदाई खिदमतगार या संघटनेची स्थापना केली. महाराष्ट्रातील कोणत्या शहराला बावन्न दरवाजाचे शहर म्हणतात? छत्रपती संभाजीनगर या शहराला बावन्न दरवाजाचे शहर म्हणतात. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला ज्वारीचे कोठार म्हणतात? सोलापूर जिल्ह्याला. सोलापूर हा जो जिल्हा आहे तिथं सर्वात जास्त ज्वारीचं ज्वारी या पिकाचं उत्पन्न होतं, उत्पादन होतं. ठीक आहे, म्हणून महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्याला ज्वारीचे कोठार म्हणतात. त्यानंतर बघा, महाराष्ट्राचे आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोठे आहे? महाराष्ट्राचे आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक येथे आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्राला सर्वात लांब सीमा कोणत्या राज्याची लागते? मध्य प्रदेश या राज्याची सीमा लागते, जी उत्तरेला आहे. ठीक आहे, मध्य प्रदेश उत्तरेला आहे महाराष्ट्राच्या आणि सगळ्यात जास्त सीमा ही मध्य प्रदेशची लागते. त्यानंतर बघा, चालो नृत्य कोणत्या राज्यातील आहे? अरुणाचल प्रदेश या राज्यातील आहे चालो नृत्य. त्यानंतर बघा, घुमरा नृत्यात कोणत्या देवतेची पूजा केली जाते? अंबाबाई. अंबाबाई या दैवतेची पूजा केली जाते. सर्वात लांब किनारपट्टी लाभलेला देश कोणता? बांगलादेश हा जो देश आहे सर्वात लांब किनारपट्टी लाभलेली आहे या देशाला. नाईलची देणगी डॅश डॅश या देशाला लाभली आहे. इजिप्त. कोणत्या कारणामुळे किमती वाढतात? अप्रत्यक्ष करामुळे किमती वाढतात बघा वस्तूच्या. भारतात एकूण उत्पन्नात शेती उत्पन्नाचे प्रमाण वाढत आहे, घटत आहे, समान आहे, यापैकी नाही. तर या प्रश्नाचं उत्तर आहे घटत आहे. भारतात नियोजन मंडळाचा आणि राष्ट्रीय विकास परिषदेचा अध्यक्ष कोण असतो? भारताचे राष्ट्रपती, पंतप्रधान, भारताचे उपराष्ट्रपती, वित्तमंत्री. तर पंतप्रधान हे भारतात नियोजन मंडळाचा आणि राष्ट्रीय विकास परिषदेचा अध्यक्ष असतो. ऑल इंडिया ट्रेड युनियनचे पहिले अध्यक्ष कोण होते? लाला लजपत राय. कोणत्या आंदोलनात सरदार पटेल यांनी मुख्य भूमिका निभावली? बारडोली हा सत्याग्रह होता येथे झालेला, तर त्या सत्याग्रहामध्ये सरदार पटेलांनी मुख्य भूमिका निभावलेली आहे. सविनय कायदेभंग सत्याग्रह जो होता किंवा चंपारण्य सत्याग्रह होता किंवा असहकार सत्याग्रह होता, या तिन्ही सत्याग्रहात गांधीजीची मुख्य भूमिका होती. हे तिन्ही सत्याग्रह गांधीजीच्या नेतृत्वाखाली केले गेलेले होते. डॅश डॅश यांनी जमशेदपूर येथे पोलाद निर्मितीचा कारखाना काढला. जमशेदजी टाटा यांनी जमशेदपूर येथे पोलाद निर्मितीचा कारखाना काढला. चंद्रगुप्त मौर्याच्या मुलाचे नाव काय होते? बिंदुसार. बिंदुसार नाव होते.
अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिला? कौटिल्य यांनी अर्थशास्त्र हा ग्रंथ लिहिला. त्यानंतर बघा, दिल्ली सुलतानशाहीतील राजकीय भाषा डॅश डॅश ही होती. पारशी ही जी भाषा आहे ती दिल्ली सुलतानशाहीतील राजकीय भाषा होती. त्यानंतर बघा, युसुफ आदिलशाह यांनी डॅश डॅश या ठिकाणी आदिलशाही सत्तेची स्थापना केली, विजापूर या ठिकाणी, कर्नाटकात. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील वाघ्या मिरू मुरळी प्रथेविरुद्ध कोणी चळवळ उभारली? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी वाघ्या मुरळी प्रथेविरुद्ध चळवळ उभारलेली. महाराष्ट्राचे राज्यफूल कोणते? मोठा भोंडारा किंवा जारवळ पण म्हटलं जातं बघा. महाराष्ट्रातील प्रसिद्ध लाकडाची बाजारपेठ डॅश डॅश या जिल्ह्यात आहे, चंद्रपूरमध्ये आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील डॅश डॅश या जिल्ह्याला सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभला आहे. कुठल्या जिल्ह्याला सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभला आहे? तर रत्नागिरी जिल्ह्याला लाभलेला आहे. त्याचबरोबर बघा, महाराष्ट्रातील पांढरे सोने पिकवणारा जिल्हा कुठला? यवतमाळ. त्यानंतर बघा, भारताच्या एकूण भूभाग भूभागापैकी किती टक्के भूभाग हा जंगलांनी व्यापलेला आहे? एकवीस पॉईंट सदुसष्ट टक्के इतका भाग महाराष्ट्रातला जंगलांनी व्यापलेला आहे. महाराष्ट्रातील सर्वात जुना पर्वत कोणता? अरवली पर्वत. त्यानंतर बघा, भारतातील सर्वात जुनी रिफायनरी डॅश डॅश येथे आहे, दिग्बोई आसाममध्ये आहे. ही सर्वात जुनी रिफायनरी आहे. सात बेटांचे शहर मुंबई. सात बेटांपासून ही मुंबई बनलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, जेव्हा सार्वजनिक खर्चामध्ये घट करून चलनवाढीवर नियंत्रण ठेवले जाते तेव्हा त्या उपायाला काय म्हणतात? राजकोषीय धोरणांचा उपाय. त्यानंतर बघा, भारतामध्ये सर्वप्रथम खालील कोणत्या राज्याने शून्याधारित अर्थसंकल्प मांडला? महाराष्ट्र या राज्याने एकोणीसशे शहाऐंशीच्या दरम्यान मांडला आहे. त्यावेळेस सुशीलकुमार शिंदे हे अर्थमंत्री होते. त्याचबरोबर अर्थ राज्यमंत्री हे श्रीकांत जिचकार हे होते. भाववाढ नियंत्रित करण्यासाठी कोण कार्य करते? केंद्र सरकार.
डॅश डॅश या दिवशी नागासाकी दिन साजरा केला जातो. तर बघा, नऊ ऑगस्टला नागासाकी दिन साजरा केला जातो. गेल्या पार्टमध्ये आपण बघितलं हिरोशिमा दिन. हिरोशिमा दिन सहा ऑगस्टला केला जातो. नागासाकी दिन नऊ ऑगस्टला केला जातो. हिरोशिमा या शहरावर सहा ऑगस्टला बॉम्ब टाकलेला, नागासाकी या शहरावर नऊ ऑगस्टला बॉम्ब टाकलेला. ठीक आहे. तर हे जे काही क्वेश्चन्स आहेत सामान्य ज्ञानचे, तर ते आपण बघितले. त्यानंतर आपले बघा लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच ही दोन लॉ सी ई टीची पुस्तके आहेत. ही पुस्तके आपल्याला घरपोच डिस्काउंटमध्ये मिळतील, दोन दिवसामध्ये मिळतील. जर ही पुस्तके कुणाला हवी असतील तर जो नंबर दिलेला आहे हा, या नंबरला संपर्क शक करू शकता. त्याचबरोबर जर त्या मगाशी मॉक टेस्ट ज्या सांगितलेल्या आहेत त्या जरी हव्या असतील तरी या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. ठीक आहे. त्याचबरोबर आपण लाईव्ह बॅच चालू केलेली आहे, तर ती लाईव्ह बॅच कुणाला जॉईन करायची असेल तर तीही करू शकता. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे अवश्य कळवा. या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you very much.